यांची प्रत्येकाची नाव आहेत. 14 हे स्तूप आहे आणि यांच्यामध्ये सगळ्यात जर चांगला कोणता आहे तर तो हा आहे. ओके, कारण तो पूर्णपणे विकसित झालेला आहे, शेवटच्या टप्प्यातला आहे. जेम्स बर्जेस सरांनी त्यांच्या the cave temple of India या पुस्तकाच्या प्रीफेसच्या आधीच्या पुस्तकावरती याचं छापलेलं आहे, कारण की हा याचा फोटो छापलेला आहे. त्यावेळेला त्यांच्याबरोबर ड्राफ्ट्समन पण असायचे, ते ड्राफ्ट्समन पण ॲक्युरेट सगळं मेजरमेंट घेऊन काढायचे. तर 1880चं त्यांचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी ते या स्तूपाचा वरच्या भागाचा म्हणजे ती हार्मिका केवढी चांगली कोरलेली आहे त्याचा फोटो त्यांनी छापलेला आहे. याच्यावर ते रिलिक कास्केट ठेवण्यासाठी जे शारीरिक धातू ठेवण्यासाठीचे जे जागा असते ती याच्या वर होती, याच्यामध्ये वर आहे. ओके, आणि याच्या मागे आहे, याच्या मागे आहे ना, याच्या मागे आहे ना, याच्या मागे या 4-5 स्तूपांमध्ये जे भदंत होते ज्यांच्या नावाने हे स्तूप निर्माण केलेले होते, जे दगडवीट मातींचे स्तूप होते जे उघड्या मैदानातले होते, त्याचा पुढचा टप्पा म्हणजे ही दगडातली वास्तू. या दगडातल्या वास्तूमध्ये त्यांनी काय केलं की वरती आहे त्या हार्मिकेच्या वरती एक जागा असायची, त्याच्यामध्ये त्यांनी ते जागा बनवून त्याच्यामध्ये ते रिलिक्स ठेवायचे आणि त्यांचं नाव करून टाकायचे. तर इथे जसं त्यांनी दाखवलं की तिथे नाव आहे, अशी या प्रत्येक भदंतांची नावं आपल्याला सापडलेली आहेत. आता स्तूप कोणाच्या स्मृती प्रत्यर्थ कोरला जातो? भदंतांच्या नावाने. पण त्याच्या आधीची जी अवस्था आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत? मी ज्याच्यावर काम करतो पितळखोऱ्यावर, तिथे 3 स्तूप आहेत. तसंच तुम्हाला ठाणाळे लेणीवर पण जवळपास 10-12 स्तूप आहेत. तसेच तुम्हाला आपल्याला कान्हेरीवर पण बघायला मिळतं. तर ही पूर्वपात चालत आलेली परंपरा आहे. आणि याच्यामध्ये या स्तूपांच्या बरोबर या स्तूपाच्या मध्ये कास्केट जेव्हा ठेवलं जायचं त्या कास्केटच्या बरोबर सेमी प्रिशियस प्रिशियस स्टोन्स ठेवले जायचे, म्हणजे हिरे माणिक मोती सोनं हे ठेवलं जात होतं. आणि हे कोणाला कळलं पहिल्यांदा, तर हे कळलं इंग्रजांना. आणि इंग्रज लोक जेव्हा त्याचं ते कास्केट उघडून बघायला लागले तेव्हा बाकीच्या लोकांना कळलं की याच्यामध्ये सोनं बिनं मिळतं. म्हणून त्यांनी काय केलं, नंतर या स्तूपांना सुद्धा तोडायला चालू केलं. अशी परिस्थिती आली. म्हणजे त्यांना ती टेक्निक नव्हती माहिती की वर त्याच्यामध्ये असतं. त्यांना कधी कधी वाटायचं की याच्यामध्ये पण आहे, मग हे स्तूप पण तोडायला चालू केले. दगडाचे स्तूप सुद्धा त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं तुळजा लेणीवर झालेला आहे, तुळजा लेणीवरचा स्तूप त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला, असे बऱ्याच ठिकाणी झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये कास्केट ठेवून ते पुजण्याची पद्धत होती. तर आता इथे छत्रावली आपल्याला दिसत नाही, कारण वरचं सगळं नष्ट झालंय. पण तुम्ही वर जर आतमध्ये बघितलात, वरचा त्या कोपऱ्यातला स्तूप, तर त्याच्यावर छत्रावली आहे. हा, ती छत्रावली अवकाशाचं प्रतीक आहे.